हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. चला जाऊ आज आपण ना अंबाई दऱ्याला, अंबाई मातेचे दर्शन घ्यायला. तर खूप सुंदर असं रात्रीचं वातावरण पण बघा किती मस्त असं लाईट वगैरे बाहेर केलेलं आहे. म्हणजे वरतून जाताना रोडच्या इथून ना एवढा अंधार होता की विचारायचं नाही. पण आत्ता आहे ना नवरात्रीमध्ये मस्त असे साईडने वरतून रोडपासूनच लाईट केलेली आहे सुंदर अशी, अजिबात कुठेही अंधार नाही. कोणालाही जाताना कुठे दगड ठेच वगैरे लागू नये याच्यासाठी खूप काळजी घेतली जाते. नाही तर इतर वेळेला एवढा अंधार असतो, पण आता ना आणि इथे आहे ना नऊ दिवस पूर्ण महाप्रसाद असतो दिवसभर पूर्ण, म्हणजे उपवासवाल्यांना उपवासासाठी आणि इतर येणाऱ्यासाठी एवढा मोठा भव्य असा मंडप घातला आहे, कारण तिथे महाप्रसाद होतो, दिवसभर चालू असतो तिथं. आणि इथे आम्ही चाललो आहे आता रात्रीची, कारण देवीचं दर्शन रात्रीचं मस्त झालं. रात्रीची गर्दीही नव्हती, कारण लांब आहे ते मंदिर, त्यामुळे रात्रीची गर्दी नव्हती, पण दिवसाची प्रचंड गर्दी असते इथे. मी एका वेळाला एका वर्षाला हाच मातेचा व्हिडिओ टाकला आहे. खूप मंदिरात गर्दी असते दिवसाची आणि आत्ता गर्दी नव्हती. तर कालची तिसरी माळ होती, मग आम्ही गेलो होतो, कारण दर्शन पण खूप छान झालं होतं. जायचं होतं, आईला म्हटले चला जाऊन येऊया देवीच्या दर्शनाला, इथं आलीच आहे तर. आणि त्याचबरोबर दांडिया पण त्यांना करायचं होतं, म्हटले चला जाऊन येऊ, ब मस्तपैकी दर्शन झालं. पहा तुम्ही पण घ्या देवीचं दर्शन, किती सुंदर दिसते ना. तिसऱ्या माळीचं दर्शन आहे, इतकं मस्त वाटते. आणि मुलां स्वरा हे नटून गेली होती, कारण तिला दांडिया खेळायचं होतं. तिच्या शाळेच्या इथं पुढल्या साईडला ना दांडिया होता, तर ती म्हटली मला पण तिथनंच जायचं आहे, इथून आमच्या इथून आहे जवळ, पण तिचं म्हणणं होतं तिकडून जायचं आहे. तर चला आता.
Hello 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 hello.
दिसते मी भारी, माझा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल. दिसते मी भारी, माझा फोटो माझा काढ. मी old school, old school, मी crazy, crazy. City वाली मी busy, busy बाई. मी तुला जरा बी नाही, मला जरा बी नाही. तिच्यामागे crazy, crazy बाई. Why so shy, shy, shy? सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे? तुझं गाव काय आहे? सुंदरी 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 तुझं नाव काय आहे? तुझं गाव काय आहे?
टक टक देख रो सावरिया, टक टक देख रो सावरिया, हमें मना देख देख रासरी को करो सावरिया.
इकडे. जय बाप्पा करा.